मला आठवतं, सहावी आणि सातवीला बहिणाबाई चौधरी म्हटलं की दोन कविता आठवतात, त्यातली एक मन वढाय वढाय. लिटरली त्यावेळेस मला सांगतो की तुम्ही देखील माझ्याच बोटीतील प्रवासी असाल. त्यावेळेस मन काय आणि मनाचं वढाय वढाय त्याचं निरूपण मला कधीच समजलं नाही. नवनीतचं पुस्तक घेतलं आणि ते पाठ करून टाकलं आणि परीक्षेमध्ये उतरवलं. पण आज करिअर काउन्सिलर म्हणून काम करत असताना ज्यावेळेस मानसशास्त्र आणि सायकोलॉजीमध्ये आज मी या क्षेत्रात काम करतो ना, त्यावेळेस बहिणाबाई चौधरी किती उंचीवर होत्या याची मला जाणीव झाली. आजच्या व्हिडिओमध्ये मन वढाय वढाय ही जी काही बहिणाबाईंची कविता आहे, त्या कवितेतून त्यांनी काय संदेश दिला, काय धडा दिला ते आज आपण पाहणार आहोत. मला ही केवळ कविता नाही आहे, तर ती प्रत्येक माणसाच्या मनाचा जो काही चंचलपणा आहे त्याचा आरसा आहे. त्या मराठी साहित्यातील अजरामर कवयित्री म्हटलं की बहिणाबाई चौधरी यांनी या कवितेच्या माध्यमातून मनाच्या अस्थिरतेचं जे वर्णन केलंय ना, आज तंतोतंत लागू पडतं. आपलं मन नेहमी अस्थिर असतं का? कधी आपण एका निर्णयावर ठाम राहतो तर कधी मन हे भरकटतं. बहिणाबाईंच्या भाषेत अगदी शेतात फिरणाऱ्या जनावरासारखं वाऱ्यावर उडणाऱ्या की पानाप्रमाणे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बहिणाबाई चौधरींच्या आयुष्यावर नजर टाकण्याबरोबरच आपण मन वढाय वढाय ही नेमकी कविता काय आहे तिचं अभिवाचन करू, तिचा अर्थ समजून घेऊ आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या कवितेतून तुम्ही, मी, आजच्या तरुणांनी आणि प्रत्येक इच्छुकांना काय शिकावं आणि काय इम्प्लिमेंट करावं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला या मनाच्या प्रवासाला सुरुवात करूया. पहिला आहे अजरामर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्याविषयी ग्रामीण जीवनाचा अनुभव आणि त्या अनुभवातून उगम पावलेल्या ओव्यांसाठी ह्या बहिणाबाई प्रसिद्ध. निरक्षर होत्या, पण त्यांच्या काव्य प्रतिभेनं मराठी साहित्याला एक नवा आयाम दिला. त्यांनी लिहिलेल्या ज्या काही ओव्या आहेत ना, त्या लेवा गणबोली या भाषेत होत्या, त्यामुळे त्या अधिक भावस्पर्शी आणि अधिक सहज सोप्या वाटतात.
या मराठी साहित्यातील एक अनमोल रत्न होत्याच. साहित्य म्हटलं की एक शिक्षित लागतो, परंतु बहिणाबाई चौधरी कुठलंही शालेय शिक्षण नव्हतं. अनुभवातून शिकलेल्या त्यांच्या रचना लोकमानसात अमर झाल्या. अनुभव ही त्यांची शाळा होती. आपल्या जीवनातील अत्यंत साध्या पण अत्यंत खोल अर्थ असलेल्या सत्यावर त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. जसं मी सांगितलं, त्यांच्या कविता ओवीबद्ध स्वरूपात आहेत, त्यामुळे आपल्याला त्या श्रवणीय लागतात, अनुभवसिद्ध आणि जीवनाच्या सार सांगणाऱ्या मला वाटतं आजही वाटतात. अगदी शेतीच्या कामावर असेल, कुटुंबावर असेल, जीवनाच्या संघर्षावर असेल आणि अध्यात्मावर आधारित असणारा त्यांचा कविता संग्रह त्यांचे पुत्र सोपानदेव चौधरी आणि त्यांचे चुलत भाऊ पितांबर चौधरी यांनी त्यांच्या कविता संकलित केल्या, नंतरच्या काळामध्ये जतन केल्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बहिणाबाई चौधरींना मराठी साहित्य विश्वात अमर करण्याचं काम जे केलं आचार्य अत्रेंसारख्या साहित्यिकांनी केलं, त्यांच्या कवितांना मोठी दाद दिली आणि त्यांना प्रकाशित करण्याचं महत्व जाणलं आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. त्यामुळेच आपल्याला बहिणाबाई चौधरी म्हटलं की मला तरी ॲज अ मानसशास्त्रज्ञ, मानसशास्त्रीय बेस जो काही आहे त्यातून मला ही मन वढाय वढाय कविता, मी तिचं थोडक्यात अभिवाचन करतो आणि आपण नंतर पुढे जाऊया. कविता म्हणते, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येत पिकावर, मन मोकाट मोकाट त्याला ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्या वल्हवल्या लाटा. बोली भाषा आहे, शब्द वेगळे आहेत, आपल्याला ते समजून येतात. पुढे कविता म्हणते, मन लहरी लहरी त्याला हाती धरी कोण, उंडारलं उंडारलं जसं वारा वावधान, मन जहरी जहरी याच न्यार रे तंत्र, अरे इचू साप भरा त्याला उतारे म्हणतात. मला वाटतं शब्द इतके सुंदर आहेत की अगदी अभिवाचन करताना आपल्याला त्यांचा अर्थ समजून येतो. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभयात, मन चप्पय चप्पय त्याला नाही जरा धीर, तटे वयसनी ईज आलं आलं धरतीवर. किती शब्द चपखल आहेत, आपल्या मनाला इझिली ग्रास्प होतात मन एवढं एवढं जसं खाकसचा दाना, मन केवढ केवढ त्यात आबाय मायना. देवा कसं दिलं मन असं नाही दुनियात, असा कसा रे योगी काय तुझी करामत. देवाला ते प्रश्न विचारतात. मन जे दिसत नाही, इनविजिबल मोड मध्ये आहे, आणि शेवटी ते देवाला विचारतात, देवा असं कसं मन, असं कसं र घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपन पडलं. आता ही कविता अभिवाचन करत असताना मला थोडं वेगळ्या अँगलने तुमच्याशी नमूद करायची आहे. मानवी मनाची चंचलता, मन अस्थिर, ते कम्पेअर केलंय का मध्ये फिरणार जनावर किती हाकललं तर ती पुन्हा येतच. शेतकऱ्याचा अनुभव, जसं वारा पाण्यावर लाटा निर्माण करतो तसंच मन क्षणाक्षणाला बदलतं. वाऱ्याप्रमाणे मनाला कोणीही पकडू शकत नाही, ते उडतच राहतं. कवितेत त्यांनी सांगितलं, विंचू आणि सापाला जसा मंत्र आहे तसं मनाला शांत करणारा उपाय सापडत नाही. पहा किती मनाचा अभ्यास केलाय. पक्षाप्रमाणे मन कधी जमिनीवर असतं तर ते कधी आकाशात असतं. आणि देवाला प्रश्न विचारतात बहिणाबाई चौधरी, हे मन तू असं का घडवलंस? तेव्हा मित्रांनो, ही कविता शुद्ध तात्विक आणि मानस मानसशास्त्रीय स्वरूपाची आहे. इथे माणसाच्या विचाराच्या अस्थिरतेची तुलना ही निसर्गातील विविध गोष्टींची केलेली आहे. हे पहिल्यांदा आपण समजून घेणं गरजेचं. मन वढाय वढाय ही कविता आपल्या मनाच्या अस्थिरतेची, त्याचबरोबर त्याच्या शक्तीची जाणीव करून देतं. मन कधी भरकटतं, कधी विचारांच्या भोवऱ्यात अडकतं, तर कधी आभाळा एवढं विस्तारतं. पण खरा प्रश्न जो काही आहे आजच्या या कवितेतून, आपल्या मनावर नियंत्रण कसं असतं, कसं ठेवतं. तर मला वाटतं या कवितेतून आपण काय शिकावं, कुठला संदेश द्यावा, तर मनाला दिशा द्या. हे भरकटणारं मनाला चांगल्या मार्गावर आणा, पहिला संदेश. दुसरा आहे सकारात्मक विचारांना चालना द्या. मनाला नैराश्याकडे नाही तर प्रेरणादायी मनाकडे वळवा. तिसरा संदेश आहे संयम आणि समजूतदारपणा ठेवा. जीवनामध्ये मोठं होण्यासाठी मनाच्या लहरीवर, मनावर विजय मिळवा.
आणि बहिणाबाईंच्या शब्दामध्ये हे मन समजणं सोपं नाहीये, पण त्याला जर योग्य दिशेनं नेलं तर जीवनाची खरी उंची गाठता येते. म्हणूनच मनाच्या लहरीवर स्वार व्हा, पण त्याच्या तालावर नाचू नका. मला वाटतं हा खरा संदेश बहिणाबाई चौधरींना द्यायचा आहे. तर मित्रांनो, ही कविता आणि कवितेची समीक्षा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या आयुष्यात मनाच्या खेळांशी जोडलेले जर कोणते अनुभव असेल तर ते अनुभव कॉमेंटमध्ये शेअर करा आणि हा विचार सर्वांपर्यंत पोहोचवा. जसं मी तुम्हाला सांगितलं, सहावी सातवीला ही मन वढाय वढाय समजली नाही, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी ही कविता अभ्यासली, पण आता मन वढाय वढाय त्या कवीचं कवयित्रीचं महत्व तर लक्षात येतंयच, पण ज्या इंडिव्हिज्युअल मनाला त्यांनी इतक्या पद्धतीनं जाणण्याचा प्रयत्न केलाय आणि शेवटी ते आपल्याला सांगून जातात की मन अस्थिर आहे, पण त्याला माग देण्याचं काम हे तुमच्यावर आहे. एक सायकॉलॉजिस्ट आणि एक करिअर काउन्सिलर म्हणून आणि सर्व वर्किंग प्रोफेशनलसाठी सर्वात ताकद मनाची आहे, तेव्हा त्या ताकदीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न आपण सर्व करूया. हाच संदेश ही आपल्याला कविता देते असं मला वाटतं. धन्यवाद.
मिले सुर मेरा तुम्हारा, सुर बने हमारा. मिले सुर मेरा तुम्हारा, सुर बने हमारा, सुर बने.